कुंभ रास ही मोठी कामगिरी करणारी रास आहे, परंतु त्यांना काही गोष्टी लक्षात ठेवणं फार महत्त्वाचं असणार आहे. ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेही प्रभू श्रीराम हे कुंभ राशीचे जातकांना संदेश, काही शिकवणी देणार आहेत, ज्याने तुमचं नशीब उजळणार आहे. चला तर मग पाहूयात या कोणत्या शिकवणी आहेत. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि लाईक जरूर करा. आपल्या कमेंटमध्ये नक्की जय श्रीराम लिहा किंवा तुमच्या मनातले प्रश्न तुम्ही नक्की लिहू शकता. प्रभू रामाने आपल्याला अनेक गोष्टींची शिकवण दिली. त्यामध्ये आपल्या कर्तव्याची ओळख आणि स्वतःवर विश्वास ठेवा ही मोठी बाब त्यांनी आपल्याला दिली. कारण श्रीरामांनी आपल्या वडिलांना दिलेले वचन पाळण्याकरिता 14 वर्षांचा वनवास स्वीकारला होता. यामधून आपल्याला शिकायला मिळतं, स्वतःचा स्वार्थ, स्वतःच्या इच्छा बाजूला ठेवा किंवा कोणताही प्रसंग जे आपल्याला धर्मापासून पृथक करत आहेत त्यांना बाजूला ठेवून आपले जे नैतिक कर्तव्य आहे त्याला प्रायोरिटी म्हणजेच पहिले प्राधान्य द्या. प्रभू रामाने नेहमी सत्यवादी आणि नीतिमूल्य यांनी जगण्याची शिकवण दिली. अनेक प्रसंग ओढावले, परंतु त्यांनी आपल्या सत्याचा मार्ग कधीच सोडला नाही. याच गोष्टीमधून आपल्याला शिकायला मिळतं, खरेपणा हा मौल्यवान मानवतेचा दागिना आहे व स्वतःची काही अशी तत्वे आहेत जी कोणाला इजा पोहोचवत नाही, मानवतेला धक्का पोहोचवू देत नाहीत. या सर्वाचं पालन करून पुढे जा, सत्याने चाला. सत्य हाच एक मोलाचा ईश्वर धर्म आहे हे विसरू नका. श्रीराम हे मर्यादा पुरुषोत्तम म्हणले जायचे, याचा अर्थ काय ते आपण पाहूयात व त्यांनी केलेल्या वाटचालींना उजाळा देण्याचं काम आपण केलं पाहिजे. सेल्फ कंट्रोल म्हणजे स्वतःवरती नियंत्रण ठेवणं महत्त्वाचं आहे. कोणत्याही प्रसंगावरती मात करण्याची शक्ती, प्रवृत्ती आपली असायला हवी, परंतु मर्यादा देखील पाळायला हव्यात. अशा बाबतीत आपण स्वच्छ विचारांनी पुढे गेलं पाहिजे, वाट काढली पाहिजे. हीच गोष्ट आपल्याला यातून समजते. चांगले आचरण व सुपीक विचार आपल्याला प्रभू रामांच्या कथेतून मिळतात. सर्वांसोबत एकतेची वागणूक, समानतेची वागणूक आपल्याला श्रीरामाच्या व्यक्तिमत्वामधून समजते. कोणीही लहान नाही. धर्म हा प्रत्येकासाठी तेवढाच महत्त्वाचा आहे, प्रत्येकासाठी तेवढाच मोलाचा आहे, कारण तो कधी भेदभाव करत नाही. प्रत्येकाच्या व्यथा समजून घेतो व त्यांच्या प्रश्नांचं निरसरण करतो. प्रभू रामाने कधीच आपल्या राजघराण्याचा गर्व केला नाही. कधी त्यांनी माणसाला विभागलं नाही. प्रत्येकाला एकाच वर्गात ठेवून न्याय दिला. वनवासमध्ये असताना त्यांनी झोपडीमधल्या म्हातारीची उष्टी बोरं देखील खाल्ली, मात्र त्यांनी कोणताही विचार केला नाही. वर्ण वस्तुस्थिती न पाहता त्यांनी त्या म्हाताऱ्या आईचा मान राखला.
म्हटल्यावर आपण कोण आहोत भेदभाव करणारे, हेही लक्षात घ्या व मानवतेला स्वीकारा. पुढचा गुण म्हणजे पराक्रम आणि सहनशील. श्रीरामाने गाजवलेला पराक्रम अवघ्या भारतात नाही तर भारताबाहेर देखील प्रसिद्ध आहे. रावणासारख्या माणसाला मनुष्य रूपामध्ये श्रीरामाने पूर्णतः हरवलं. रावणाचा गर्व, अहंकार, नेतृत्व, परिवार सर्व काही नष्ट झालं. हाच खरा पराक्रम आणि प्रभू राम किती सहनशील होते याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे माता सीतेला जेव्हा अपहरण करून रावण लंकेत गेला, देवासारखा देव एका क्षणात म्हटलं तरी माताची सुटका केली असती, परंतु त्यांनी तसं केलं नाही. संपूर्ण प्लॅन करून एकजुटीने वानर सेना घेऊन मानव रूपात युद्ध केलं. इतके सहनशील व्यक्तिमत्व असणारे राम आपल्या या पावन धरतीला पावले. मोलाचा उपदेश त्यांनी पदोपदी आपल्याला दिला. सहनशीलता ही फार महत्वाची असते. योग्य वेळी योग्य ते कार्य करणे आपल्याला शिकवलं. याच गोष्टी आचरणात घेऊन पुढचं राहिल्या आयुष्यात जगणं तेही चांगल्या वाटेने, म्हणजे आपल्या पिढ्या देखील चांगल्या गोष्टी आत्मसात करतील व हे मानवतेचं चक्र असंच पुढे चालू राहील. प्रभू श्रीरामाने हे एक परिपूर्ण गुण असलेले राजाचे व्यक्तिमत्व होते. आपण या अखंड प्रजेचे राजा आहोत. प्रजेसाठी प्रत्येक गोष्टी त्यांनी केल्या. प्रजेला काय हवं आहे, काय नको याची चाचणी देखील केली. संपूर्ण सुख दुःख आनंद एकत्र पाहत कधीच कोणाला रिकाम्या हाताने पाठवले नाही. प्रत्येकाला न्याय दिला. अशा प्रकारे आपली प्रजा सुखी ठेवली. यातून आपल्याला शिकण्याचा मोलाचा संदेश म्हणजे जर तुम्ही नेतेपदी असाल, कुटुंब प्रमुख असाल तर प्रत्येकाला हवा तो न्याय मिळालाच पाहिजे. तुम्ही तुमच्या पदाचा दुरुपयोग करू नका. ज्या प्रजेने तुम्हाला निवडून या पदावरती दिले आहे त्यांच्या भावनांचा सन्मान करा, आदर करा. योग्य तो न्याय, योग्य त्या गरजा त्यांना मिळायलाच पाहिजे याची दक्षता घ्या. आध्यात्मिक दृष्टीने देखील प्रभू रामाने आपल्याला भरपूर मोठ्या गोष्टींचा उलगडा केला. नेहमी आपल्या इष्टदेवांचे नमन करा, चांगल्या मार्गाने पुढे चला. आपला देव, आपला ईश्वर प्रकाशाच्या मार्गानेच आपली वाटचाल पुढे नेणार आहे हे खात्री श्री प्रभू रामांनी आपल्याला दिली. आत्म्याचा प्रखर तेज रूपामध्ये आपुलकीचा गोडवा म्हणजे प्रभू राम यांचा जन्मदिवस म्हणजे रामनवमीचा सण साजरा करतात. परंतु या सणामध्ये अनेक असे पैलू आहेत जे आपण आत्मसात करायला हवेत. प्रभू रामाचा आपण देखील अंश आहोत. त्यांनी जी कारकीर्द रचली, त्यांच्या आचरणातून अनेक ऊर्जाची किरण दिसली, ती आपण आपल्या शरीरावर, आत्म्यावर प्रखरपणे घेऊ. आपल्या आचरणामध्ये देखील चांगल्या नीतिमूल्याचं आगमन करू. कमेंटमध्ये नक्कीच प्रभू श्री रामचंद्र की जय लिहायला विसरू नका.
या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा, माहिती आवडली असल्यास लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे काही अनुभव, मनातील प्रश्न विचारू शकता. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वामी आपल्या पाठीशी आहेत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.